नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. सामाजिक कार्यकर्ते निसार काझी यांच्या वतीने कारगिल विजय दिवस विशेष उपक्रमांनी साजरा. सामाजिक कार्यकर्ते निसार काझी मित्रपरिवाराच्या संकल्पनेतून कारगिल विजय दिनानिमित्त शिवणी गावातील आजी माजी सैनिकांचा सन्मान सोहळा शनिवार दिनांक 26 जुलै 2025 रोजी आयोजित करण्यात आला होता. भारत मातेचे शत्रूपासून रात्रंदिवस रक्षण करणाऱ्या आपल्या शूर जवानांनी मिळवलेल्या उत्तुंग विजयाचा हा दिवस आणि याच दिवशी सामाजिक कार्यकर्ते निसारभाई काझी यांचा वाढदिवस होता. निसार काझी यांनी अनावश्यक खर्च टाळून आपल्या जीवाची बाजी लावून लढणाऱ्या शूर जवानांचा त्यांच्या घरी जाऊन फेटा व झाड देऊन त्यांच्या कार्याप्रती कृतज्ञता म्हणून सन्मान केलाय. यावेळी जवानांनी आपल्या कारकिर्दीतील सीमेवरील प्रसंग सांगितले. शिवणी गावचे सामाजिक कार्यकर्ते निसार काझी हे नेहमीच समाज उपयोगी उपक्रम राबवून आपला वाढदिवस साजरा करत असतात. पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी त्यांनी यावर्षी झाडे लावण्याचा व ती वाचवण्याचा संकल्प पूर्ण केलाय. सामाजिक कार्यकर्ते निसार काझी हे नेहमीच लोकांच्या हाकेला धावून मदतीसाठी तत्पर असतात. यावर्षी त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या शूर जवानांचा केलेला सन्मान सोहळा पाहून त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते निसार काझी, बेंगलोर येथील युवा उद्योगपती राहुल एरंडे, उद्योगपती महेश कदम, संतोष जानकर सर, अमोल वाघमोरे सर, सागर जानकर व इतर सहकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडलाय. धन्यवाद. प्रतिनिधी अण्णासाहेब खरात, CBS news Marathi, Solapur.